दक्षिणच्या प्रश्नासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस यांना साकडं घालणार. बाजार समितीचे माजी संचालक अप्पासाहेब पाटील वडकबाळकर यांची माहिती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील रस्ते, वीज, पाणी, पीक विमा आणि अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांची सोडवणूक व्हावी यासाठी शेतकरी आणि शेतमजुरांसह तालुकावासियांच्या शिष्टमंडळासह राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लवकरच भेटणार असल्याची माहिती बाजार समितीचे माजी संचालक अप्पासाहेब पाटील वडकबाळकर यांनी दिलेल्या एका प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे. पुणे शहर जिल्ह्यातील मुसळधार पावसामुळे उजनी धरण भरून वाहत आहे. रोज हजारो क्युसेक्स पाणी सीना आणि भीमा नदीत सोडलं जात आहे. हेच पाणी पुढे कर्नाटकात वाहून जात आहे. भीमा सीना नदीकाठी असलेल्या कुसूर, खानापूर, तेलगाव, भंडारकवठे, बाळगी, सादेपूर, लवंगी, कारकल, औज मंद्रुप, कुरघोट, टाकळी, वरूर, चिंचपूर, हत्तरसंग कुडल, सीना नदीकाठी तेलगाव सीना, नंदूर, वांगी, वडकबाळ, हत्तूर, होणमुर्गी, बिरनाळ, राजूर, संजवाड, बोळकवटा आदींपैकी काही गावात लहान मोठे तलाव आहेत. येथील तलावात पाणी सोडल्यास उन्हाळ्यात या पाण्याचा उपयोग शेतीला होणार असल्याचेही पाटील यांनी या पत्रकात म्हटलेलं आहे. तसेच ज्या ज्या गावाला आणि ज्या शेत शिवारात रस्ते झालेले नाहीत त्याचेही प्रश्न उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यासमोर मांडणार आहेत. पीक विम्याची रक्कम भरलेल्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम हजारो शेतकऱ्यांना मिळालेले नाही. तसेच मागील 1.5 वर्षापूर्वी अतिवृष्टीने नुकसान झालेल्या पिकाचे पंचनामे झाले, पण असंख्य शेतकऱ्यांना त्याचा अद्याप लाभ मिळालेला नाही. याशिवाय तालुक्यात विकासापासून वंचित राहिलेल्या गावांना विशेष निधी देऊन त्या गावाचा विकास व्हावा यासह अन्य मागण्यांसाठी तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांसह शेतमजूर आणि तरुणांच्या शिष्टमंडळासह उपमुख्यमंत्री फडणवीस यांना भेटून त्यांना साकडं घालणार असल्याचेही त्यांनी या पत्रकात नमूद केलं आहे.